नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आणि असायलाच हवं. तर मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी रेल्वेने प्रवाशांसाठी सुरू केलेल्या नवीन नवीन उपाययोजना, रेल्वेच्या प्रवाशांसाठी आणलेल्या सुखसोयी. नमस्कार मंडळी, विषय वेगळा आहे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर मंडळी, आपल्या मुंबईची लोकल ही मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. तर ही मुंबईची लोकल मुंबईच्या त्या प्रवाशांसाठी, लोकलने जे प्रवास करतात त्यांच्यासाठी काय काय नवीन नवीन उपयोजना आणत असते, काय त्यांना सुखसोयी देत असते, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा. तर चला जाऊया, लोकलने प्रवास करूया आणि पाहूया काय काय सुविधा मिळतात लोकलने. तर मंडळी, रेल्वेने प्रवास करायचं म्हटलं ना की डोक्यावर आठ्या येतात, त्या म्हणजे रेल्वेच्या तिकिटासाठी लागलेली रांग. तर रेल्वेने तीच समस्या ओळखून लोकांना त्रास होऊ नये म्हणून ह्या अशा मशीन जागोजागी प्लॅटफॉर्मवर उभ्या केलेल्या आहेत, ज्या इंटरनेट थ्रू कनेक्ट आहेत आणि जिथे तुम्ही ई तिकीट घेऊ शकता. आपल्याला कुठे जायचं आहे ते सिलेक्ट करा, पेमेंटचं मोड सिलेक्ट करा, UPI म्हणजे गुगल पे, फोनपेने तुम्ही पेमेंट करू शकता आणि काही सेकंदात, मिनटात ते तिकीट प्रिंट होऊन बाहेर येतं. प्रवाशांचा वेळ वाचावा यासाठी या मशीन ठीक आहेत, पण QR code scan झाल्यानंतर प्रिंट होण्यासाठी तिकीट 3 मिनिटाचा कालावधी दिला जातो. पण त्याच कालावधीत जर रेल्वेने QR code scan होऊन पेमेंट झाल्यानंतर लगेच जर तुम्हाला जो जायचा आहे प्रवास, ते प्रवासाचं ई तिकीट जर मोबाईलवर दिलं तर प्रवाशांचा प्रवास तात्काळ सुरू होऊ शकतो. प्रवाशांच्या वेळेचा विचार करून रेल्वे प्रशासनाने यावर विचार करावा. जर मंडळी माझं म्हणणं रास्त असेल तर आपण कमेंटमध्ये आपलं मत नक्की नोंदवा. एक स्थानक एक उत्पादन या अंतर्गत रेल्वेने एक नवीन उपाययोजना आणलेली आहे, ते म्हणजे अशा प्रकारे रेल्वे प्लॅटफॉर्मवर त्यांनी स्टॉल उभे केले, ज्यामध्ये तुमचं कुठलंही जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही डिस्प्ले करू शकता, त्याचा मार्केटिंग करू शकता, ती विकू शकता. ह्याचा कालावधी आहे फक्त एक महिन्याचा. एक महिन्यासाठी हे रेंटवर तुम्हाला गाळे मिळतात. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या स्टेशनवर गाळा घेऊन तुमचं प्रॉडक्ट परत तिथे सेल करू शकता, त्याचा प्रचार करू शकता. आणि ह्या गाळ्यांचं भाडंसुद्धा माफक असतं, खूप कमी दरामध्ये तुम्हाला हे गाळे उपलब्ध होतात. तर इच्छुक लोकांनी संपर्क करू शकता रेल्वेशी. तर मंडळी, उलू या कंपनीने रेल्वे प्रशासन आणि केंद्र सरकार यांच्याशी करार करून महिलांसाठी हे खास असे काही प्लॅटफॉर्मवरती स्टॉल उभे केले, ज्यामध्ये महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनाची साधनं विकली जातात. त्याप्रमाणे महिलांच्या ज्या अडचणी असतात तुम्ही डिस्प्लेवर वाचू शकता. आणि याच्यासाठी त्यांनी खास ACचा रूम उपलब्ध करून दिला आहे, ज्याचा तुम्ही वापर करू शकता. ज्याचं दिवसाचं भाडं म्हणजे एक वेळचं वापरण्याचं भाडं 10 रुपये आहे आणि 365 रुपये भरून तुम्ही वर्षासाठी त्यांच्या कुठल्याही सेंटरचा वापर करू शकता. आणि ही छान योजना महिलांसाठी त्यांनी आणली आहे, तर महिलांनी याचा लाभ घ्यावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. ही रेल्वेविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही शेअर करा, जेणेकरून लोकांना या गोष्टीची माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा, तुमचं मत नक्की नोंदवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्रायबरची खूप गरज आहे. धन्यवाद, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.